डॉक्टर जमगे मूळचे जतचे रहिवासी, आता मिरजमध्ये. डॉक्टर योगेश कमलाकर जमगे, हृदयरोग तज्ज्ञ, M B B S, M D medicine, D N B cardiologist, interventional cardiologist. हृदयविकार अचूक निदान, योग्य उपचार, माफक दरात सर्वांसाठी. उपलब्ध सुविधा: E C G, two D electrocardiography, angioplasty, peripheral angioplasty, stress test angioplasty, pacemaker, renal angioplasty. Angiography आता करून घ्या आपल्याच गावच्या डॉक्टरांकडून. हृदयविकार होण्यापूर्वीच आपले हृदय तपासून पहा. आमचा पत्ता, संपर्क: जमगे हार्ट सेंटर, सिटी अव्हेन्यू, state bank मुख्य शाखा समोर, शिवाजी रोड, मिरज चारशे सोळा चारशे दहा. मोबाईल नंबर त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकतीस तीस. विविध हॉस्पिटलमधील योजना: महाराष्ट्र राज्यातील लोकांना मोफत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, कर्नाटक राज्यातील लोकांकरता मोफत वाजपेयी आरोग्यश्री योजना, बी पी एल शिधाधारकांकरिता ए सी एच इंडिया योजना मोफत, एम डी इंडिया योजना मोफत, पोलीस कुटुंब कल्याण योजना मोफत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मुरलीधर मोहोळ महापौर असताना बिल्डरची गाडी वापरायचे, माजी आमदार रवींद्र धंगेकरांचा खळबळजनक आरोप. पुणे शहराचे खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा जैन हॉस्टेल खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचे अनेक पुरावे पुणेकरांनी गेल्या काही दिवसात पाहिले आहेत. परंतु तरी देखील ते सर्व या गोष्टी योगायोग असलेले सांगतात. मी आपणास काही माहिती देऊ इच्छितो. मुरलीधर मोहोळ हे खासदार होण्याच्या अगोदर पुण्याचे महापौर होते. हे महापौर असताना पुणे महानगरपालिकेची अधिकृत शासकीय पाटी लावून महापौर पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा वापरायचे. त्या गाडीचा नंबर होता एम एच बारा एस डब्ल्यू झिरो नऊ झिरो नऊ. ही गाडी ना मोहोळ यांची होती ना पुणे महानगरपालिकेचे शासकीय वाहन. ही गाडी होती कोथरूडच्या बडेकर बिल्डरची. हे तेच बिल्डर आहेत ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी करण्यासाठी दोन नंबरचा लिलाव लावला आणि हे देखील पुन्हा मुरलीधर मोहोळ यांचे पार्टनर. पुणे महानगरपालिकेत महापौर हे संविधानिक पद सांभाळत असताना एका खाजगी व्यावसायिकाचं वाहन वापरणं हे महापौरांच्या नीतिमत्तेला धरून आहे का? साडेनऊ हजार कोटींचं बजेट असलेल्या महापालिकेला महापौरांसाठी साधी गाडी घेता आली नाही का? या बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होतील असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले? विशेषतः कोथरूड भागात मोठ्या प्रमाणात सोसायटीचे पुनर्विकास प्रकल्प बडेकर बिल्डरला देण्यात आलेले आहेत.
वेताळ टेकडी इथं tunnel, H C M T R रस्ता आणि बालभारती ते पौड फाटा लिंक रोड हे प्रोजेक्ट आणण्यासाठी माननीय इतके अतिउत्साही आहेत की त्यांनी हजारो पर्यावरणवाद्यांचा विरोध पत्करला. तुम्हाला वाटेल की हे सर्व ते ट्रॅफिक कोंडीतून मुक्तता व्हावी यासाठी करत आहेत, परंतु नाही. गोखले, बडेकर आणि आणखी तीन बिल्डर यांच्या जमिनी या भागात आहेत. वेताळ टेकडी परिसरात या बिल्डरांना प्रोजेक्ट करता यावेत यासाठी त्यांनी हा घाट घातलाय. अर्थात बिल्डर नावाला असतात, हेच मालक असतात. आता हे शपथपत्रात लीगल बिल्डर पार्टनरशिवाय दाखवतात, तर अनधिकृत किती पार्टनरशिप असतील याचा विचार न केलेला बरा. या बडेकर बिल्डरचे मागच्या पाच वर्षातले बॅलन्स शीट काढलं तर लक्षात येईल यांनी किती कोटींच्या कोटी उड्डाणे सहज गाठली आहे. अर्थात महापौरपद व केंद्रीय मंत्रिपदाचा गैरवापर करत मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार या कंपनीद्वारे केल्याचं लक्षात येईल. त्यामुळेच माननीयांची संपत्ती तब्बल चारशे पटींना वाढली आहे. खरं तर या बडेकर बिल्डर्ससोबत पार्टनरशिप ही दमदाट्या करूनच करण्यात आली होती. अगोदर दमदाट्या केल्या, त्या बिल्डरनं वैतागून गुन्हा दाखल केला आणि मग महापौरांचा मोबाईल हॅक झाल्याचा कांगावा केला. आता बडेकर कंपनीत केवळ नावाला उरलेत, परंतु माननीय म्हणतील की मी आता राजीनामा दिलाय आणि बडेकर बिल्डरचं नाव जैन बोर्डिंग प्रकरणात येणं हा निव्वळ योगायोग आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.